आंब्याच्या वाडीला.
हे माझी काल जिजू रात्री आले, हिरो वाटतं एकदम. <laughs> हाय.
वाटताय का ते हिरो आहे? Good morning. वाटत नाही हिरो.
<laughs> आंब्याचं काय आहे?
आंब्याचा पाडा.
पाडा नाही, तू नंतर काहीतरी बोलली,
पाडाच आहे.
वाडा बोललेली तू आधी.
पाडा बोलले, पाडा.
आधी या व्हिडिओ मध्ये वाडा.
आंब्याच्या वाडीला. बरोबर बोललेली.
हा का?
हो, तुला ऐकायला.
कशात किती पैसे?
रील्स मध्ये छोट्यांना एकशे ऐंशी का काय दीडशे हा, आणि मोठ्यांचे हा असं काहीतरी आहे.
बस अडीचशे.
बघावं लागेल मला.
नाही तुला नाही, तुझं बाहेर ठेवणार आहे आम्ही तुला. <laughs> आता मला केस कापावं लागणार आहेत, खूप वाढले ना, लहान दिसत. कापू आज, आज कापू नक्की. बॅट तुटली आहे बघा ना, हे कोणतरी तोडून टाकली ती बॅट. म्हणून कोण नाही खेळत. हे बघ, हे बघ, तुटलंय बार. काय रे, सगळं फालतू एरिया आहे. ते बॅट तुटली आहे, हे तुटलंय, ते तुटलंय. मॅडम हे पॅक करून करून झालं.
तुमचे चार झाले.
सगळं तुटलंय फुटलंय सगळं पार, त्याच्यात काय मेंटेनन्स नाही, काय नाही, फालतू टाइम वेस्ट. हा हा ना, फालतू काय भंगार आहे सगळं.
आमराई.
टोकन असं थोबाडच फोडीन जर मला पैसे द्यायला सांगितले तर. चल.
अरे.
दारू पिल्यासारखं झालं बर, चक्कर सारखं येते <laughs> थोडेस. आता माझ्या बहिणीची वारी करणार आहे माहिती का. <laughs> दोन एक दोन चक्रा करायला करा. फिरव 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 फिरव, अरे फिरव ना.
फिरून फिरून ठेव ना, फिरायचे गोल आपल्याला. काय खाली करा, त्याच्यावर उभे राहा.
येडी झाली, येडी झाली ती.
कस तरी होत.
एवढं
बघ ना.
काय ग दादा, फर्स्ट एड आहे का?
नाही घाललं.
त्याला लागलं जरा, ते घासलं गेलं जरा. अच्छा न चांगलं सांगत होतो नको जाऊ.
हे बघ, हे म्हणे जाय जाऊ दे काय, म्हणून मी म्हणत होते भीती वाटते.
<laughs> मला माहिती होत हिला हिला जाम भीती वाटती. मी तर बोललो एकच राऊंड आणि बस ही थकली <laughs> गेली.
किती किती राऊंड गेले
चार पाच केलेत.
गेर म्हणजे अशी आहे कधी गाडी सारखी इलेक्ट्रिक.
हो याची आहे ती, काय म्हणता आपली इलेक्ट्रिक आहे.
पाणी घ्यावं मला कसं तरी.
बस
मला तरी जाऊ दे. नाही नव्हतं.
होती होती. तर अशा प्रकारे आमचं जेवण वगैरे सगळं झालंय. कशी वाटली मिसळ?
मस्त.
मी तर पहिल्यांदाच एवढी चांगली मिसळ खाल्ली, नाही तुम्ही जास्त खात नाही.
हा तर चांगली होती मिसळ आणि तिथली जिलेबी पण चांगली होती.
जिलेबी लय भारी.
आणि पण बाकी सगळं फालतू आहे. काय सगळं तुटलेलं फुटलेलं आहे बिलकुल. <laughs> टाइम वेस्ट करायला म्हणजे फक्त रील बघून आले ते लोक, मला पण घेऊन आले आणि कळलं सगळं तुटलेलं इथे,
ओव्हर रेटेड प्ले प्लेस. फक्त एकच गोष्ट चांगली होती, थ्री सिक्स्टी डिग्री सायकल, बस.
कारण की ते पैसे देऊन होता ना.
पण त्याच्यात मा- त्याच्यात माझ्या पायाच घासल्या गेलं. हे बघ,
दाखवलं दाखवलं, नाव द्या आता.
आ, ते आग मारतय मला खूप आता. <laughs> उगाच केलं असं वाटतंय. हे जा.
ते बेबी युनिकॉर्न
वाट लावला का लगेच.
पांडा.
पण ते
नाईट लॅम्प असं, नाईट लॅम्प.
अच्छा, रात्रीचा लावायचा असेल. फुकटची गर्दी काय का? खूपच गर्दी आहे, खूपच गर्दी आहे ना, काय फायदा नाही.
यस,
आपल्या मॉलला पण खूप गर्दी
नाही नाही, एवढी नसते तरी.
तुला माहित
लई गर्दी असते.
नाही, पण इथं जास्तच वाटते मला.
अक्षरशः आता सहा पाच सहा नंतर बघ किती जाम होतो तिथं त्या.
हा. आणि आणि शनिवार रविवार तर कंपल्सरी
खेळून झालं तुझं? नाही नाही, ते पण नाही. वेस्ट ऑफ टाइम इथे पण झालाय आमचा. काय हो वेस्ट टाइम वेस्ट.
काय नाही, वेस्ट बिस्ट झालं चांगलं.
माझा कंटाळा आला.
काही
काय आता काय करण्यासारखं नाहीच आहे ना इथे. काय करण्यासारखं? मॉलमध्ये पण एवढी गर्दी आहे.
ते बघ, ते बघ गेली.
काय हा ती चालली, थांबा आपण बघू. टाइम झोन मध्ये टाइमपास करायला आलोय जरा वेळ. काय अरे त्याचं हे असतं, कार्ड असतं, ते कार्ड घ्यावं लागेल. काय रे, फाय हंड्रेड रुपीजचा वगैरे कार्ड असतं. अकराशे रुपये होतं. अजून युट्यूबची काय पेमेंट येत नाही <laughs> की आम्ही जाऊन खेळू. हे खूप महाग आहे, फुकट महाग आहे. हजार रुपयाच्या खाली काहीच नाही, कार्ड पण नाही येत. म्हणून आम्ही बोललो बॅक ऑफ आणि त्यांना बोललो फक ऑफ. <laughs> पाचशे पर्यंत जरी येईल कार्ड तर खेळू आपण, पण नाही, त्यांचा कार्ड अकराशे पर्यंत चालू होता.
हम्म
मग कशाला खेळणार? चल, चॉकलेट भारी आहे.
हम्म हम्म उतर.
हा, आम्ही डी आय वाय मध्ये आलोय, हे बघा. तर आता आमचं झालंय मॉल फिरून, आता घरी जाऊन झोपणार आम्ही. हा, खूप पाय दुखतायत आमचे. ट्रान्झिशन. तर आम्ही आता पोचलोय घरी आणि आता आम्ही झोपणार आणि संध्याकाळी उठून टाइमपास करणार.